Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंचायत समिती दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर यांच्या वतीने गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्ह्यात पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी व पुनर्वसनाच्या उपाययोजना निश्चित करण्यासाठी जिल्हा परिषदेतील यशवंतराव चव्हाण सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पूरग्रस्त गावातील परिस्थिती, नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांची मदत, तातडीच्या उपाययोजना तसेच पुनर्वसन, आरोग्य, स्वच्छता, पायाभूत सुविधा याबाबत पुढील कृती आराखडा यावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत शासनाच्या मदतीचा योग्य आणि वेळेत लाभ पूरग्रस्तांना मिळावा यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि प्रशासन यांच्यात समन्वय साधून पूरग्रस्तांसाठी तातडीने उपाययोजना राबवण्यावर भर देण्यात आला. याप्रसंगी गटविकास अधिकारी, उपअभियंता बांधकाम विभाग, उपविभागीय जलसंधारण अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, पूरग्रस्त गावांचे सरपंच, शाळांचे मुख्याध्यापक, ग्रामपंचायत अधिकारी, अंगणवाडी सेविका यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.